नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांचं आपल्या CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करून आज भाऊबीजेच्या निमित्तानं 23 ऑक्टोबर 2025 या दिवशीचा सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील ग्रुप बी BMS, BUMS आणि BHMS साठीचा आज शेवटचा काउन्सिलिंगचा किंवा चॉईस फिलिंगचा सर्वात शेवटचा दिवस आहे. यामध्ये स्टेट काउन्सिलिंगचा 85% ज्या विद्यार्थ्यांनी 1000 रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या दोन राऊंडमध्ये काही मिळालेलं आहे किंवा नाही, किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना जरी समजा अगोदर ॲडमिशन केलेलं असेल तरी सुद्धा चॉईस फिलिंग करण्यासाठी आज सर्वात अंतिम दिवस आहे. या BMS, BHMS आणि BUMSच्या सर्व कॉलेजेसमध्ये IQ कोट्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी 5000 भरून रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना 15%च्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये च्या इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोट्यासाठी सुद्धा आज हा शेवटचा दिवस आहे. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याचा 52,000चं रजिस्ट्रेशन ज्या विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंडमध्ये केलेलं आहे किंबहुना पहिल्या दोन राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा चॉईस फिलिंग करण्याची ऑल इंडिया कोटा 15% प्रायव्हेट BMS, BHMS आणि BUMSच्या CET sale मार्फत होणाऱ्या प्रोसेससाठीचा सुद्धा आज संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत चॉईस फिलिंगसाठी सर्वात अंतिम शेवटचा दिवस आहे. बऱ्याच वेळा हे सर्वात शेवटचं चॉईस फिलिंग आहे आपल्या सर्वांसाठी. ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BDSचं काउन्सिलिंग करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आत्ताचे मी जे नियम आहेत सांगतो ते लागू नाहीत. ग्रुप बी मध्ये असणाऱ्या पहिल्या राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्यानं एखादं कॉलेज जॉईन केलेलं असेल, ॲडमिशन घेतलेलं असेल तरी सुद्धा त्यांना या कॉलेजमध्ये आता तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येणार आहे. त्यामुळं अपग्रेडेशन करण्यासाठीची सगळ्यात शेवटची आणि दुसरी वेळ आपल्यासाठी आहे. ज्यांना आजपर्यंत काहीही कॉलेज मिळाले नाही असे विद्यार्थी सुद्धा चॉईस फिलिंग करून आपल्याला कॉलेज मिळवून घेऊ शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या दोन राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घेतलेलं आहे आणि रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे, अशा विद्यार्थ्यांना इथून पुढे कसल्याही प्रोसेसमध्ये भाग घेता येणार नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडमध्ये एखादं कॉलेज जॉईन केलेलं आहे पण रिटेन्शन फॉर्म भरलेला नाही, अशा विद्यार्थ्यांना जर समजा अपग्रेडेशन करायचं असेल तर मात्र जे कॉलेज आपल्याला पाहिजे आहे तेवढेच कॉलेजची संख्या यामध्ये टाकता येऊ शकते आणि त्यामध्ये चॉईस फिलिंग करू शकतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये एखादं ॲडमिशन केलेलं आहे परंतु त्या ठिकाणी रिटेन्शन फॉर्म भरलेला नाही, परंतु आता तुम्हाला तेच कॉलेज फायनल करायचं आहे, मला दुसरं कॉलेज पाहिजे नाही असं असेल तर तुम्ही थर्ड राऊंडमध्ये कसल्याही प्रकारची चॉईस फिलिंग करण्याची आवश्यकता नाही. तुमचं जे सेकंड राऊंडमध्ये घेतलेलं ॲडमिशन आहे ते फायनल होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BDS मध्ये आणखी ट्राय करायचं आहे परंतु या राऊंडमध्ये पण चॉईस फिलिंग द्यायची आहे असे विद्यार्थी सुद्धा चॉईस फिलिंग देऊ शकतात. परंतु जर तुम्हाला ह्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं तर मात्र तुम्हाला ते घेणं बंधनकारक आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये BMS, BHMS आणि BUMS मध्ये पहिल्यांदा कॉलेज मिळालेलं असू दे किंवा अपग्रेड झालेलं असू दे, हे जर या कॉलेजच्या मेरिट लिस्टमध्ये किंवा सिलेक्शन यादीमध्ये, निवड यादीमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला 100% घेणं बंधनकारक आहे. कदाचित ते ॲडमिशन घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे. त्याचबरोबर जे ॲडमिशन मिळून सुद्धा नाही घेतलं तरी सुद्धा तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे. स्ट्रे वेकन्सीसाठी तुमचा विचार होणार नाही. परंतु जर पहिल्या दोन राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचं ॲडमिशन मिळालेलं नाही आणि आताच्या या राऊंडमध्ये पण ॲडमिशन मिळालेलं नसेल तर तुम्ही स्ट्रे वेकन्सी राऊंड किंवा चौथ्या राऊंडमध्ये तुम्ही भाग घेता येऊ शकणार आहे. पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं होतं परंतु ते फ्री एक्झिटमध्ये सोडलं. सेकंड राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर तुम्ही सोडलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडला होता, तुमचं रजिस्ट्रेशन बाद झालेलं होतं. थर्ड राऊंडमध्ये जर आपण आता परत रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर याच्यामध्ये चॉईस फिलिंग नाही केली तरी चालू शकते, तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येऊ शकणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी IQ कोट्यामधून ॲडमिशन घेतलेलं आहे सेकंड राऊंडमध्ये आणि त्या विद्यार्थ्यांना आता थर्ड राऊंडमध्ये तेच कॉलेज घ्यायचं आहे पण रिटेन्शन फॉर्म भरलेला नाही, अशा विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग नाही केली तरी चालू शकते, मात्र स्ट्रे वेकन्सीमध्ये राऊंडमध्ये ते जाऊ शकत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी BMS मध्ये एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, आता थर्ड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग पण तो करणार नाही, परंतु BDSच्या किंवा BMSच्या कॉलेजमध्ये थर्ड राऊंडमध्ये जाता येऊ शकतं का, तर या संदर्भात सर्वात महत्त्वाचा कुचंबना होणारा तुमच्यासाठीचा प्रश्न असतो, तो मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा MCC all India कोट्यामधून MBBS BDSचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट काल 22 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी लागला आणि आज फायनल रिझल्ट 11-12 वाजता लागणार आहे. याच्यानंतर 2 ते 3 दिवसात किंवा 1 ते 2 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्याच्या CET sale मार्फत MBBS BDSचा पहिला म्हणजे ग्रुप Aचा रिझल्ट लागेल आणि त्यानंतर जे विद्यार्थी ग्रुप त्यामध्ये मात्र ज्या विद्यार्थ्यांनी च चॉईस फिलिंग केलेलं आहे परंतु ऑल इंडिया कोट्यामध्ये जर एखादं कॉलेज थर्ड राऊंडमध्ये MCCच्या MBBS BDSमध्ये अलॉट झालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांचा या राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचा विचार केला जाणार नाही, कारण त्यामध्ये तुम्हाला डिस्क्वालिफाय बाय the DGHS असं येणार असणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्याच्या MBBS BDSच्या मध्ये असेल किंबहुना ऑल इंडिया कोट्याच्या AACCC मध्ये सुद्धा ज्यांचं ॲडमिशन डीम किंवा ऑल इंडिया कोट्यामधून झालेलं असेल AACCC मधून, त्यांना सुद्धा BMS, BHMS आणि BUMS साठीच्या स्टेट काउन्सिलिंगच्या तिसऱ्या राऊंडमध्ये अलॉटमेंट होणार नाही, कारण ते डिस्क्वालिफाय झालेले आहे. तशा प्रकारची लिस्ट सुद्धा पब्लिश केलेली आहे, AACCCने पब्लिश केलेली आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना AACCCमध्ये एखादं कॉलेज पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये फायनल केलेलं आहे आणि AACCCचा ऑल इंडिया कोट्याचा BMS, BHMS आणि BUMSचा डीम्ड आणि गव्हर्नमेंटच्या 15%साठीचा राऊंडचा रिझल्ट लागलाय, त्याच्यामध्ये ज्यांचं ज्यांचं अलॉटमेंट झालेलं आहे त्यांचं ॲडमिशन त्यांनी तिकडेच घ्यायचं आहे. जर समजा नाही घेतलं तर ते त्या प्रोसेसमधून पण बाहेर पडले आणि इकडे सुद्धा त्यांचा विचार केला जात नाही, कारण त्या ठिकाणी तुम्हाला डिस्क्वालिफाय केलेलं आहे. एकंदरीत तिसऱ्या राऊंडच्या BMS, BUMS आणि BHMSचा संदर्भातला आज 23 ऑक्टोबर 2025ला संध्याकाळपर्यंत आज चॉईस फिलिंग आहे, सर्वजण करून घ्या. आता मात्र चॉईस फिलिंग करण्यासाठी खूप विचारपूर्वक करायचे, खूप कमी कॉलेजेस टाका. ज्यांना विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे आणि ते जॉईन पण केलेलं आहे, ॲडमिशन पण घेतलेलं आहे आणि रिटेन्शन फॉर्म भरलेला नाही, असे विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतात. परंतु चॉईस फिलिंग केल्यानंतर ह्या राऊंडमध्ये जर तुम्हाला अपग्रेडेशन झालं तर हे अपग्रेडेशन झालेलं कॉलेजच तुम्हाला घ्यावं लागणार आहे. ती सेकंड राऊंडमध्ये मी ॲडमिशन घेतलेलं आहे, तिथं मला जाता येणार नाही, ते कॉलेज दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं. मात्र जर पुढचं कॉलेज तुम्ही नाही घेतलं ह्या तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं तर मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडत असता. त्यामुळं विचारपूर्वक आणि कमी कॉलेजेस टाका. आतापर्यंत काहीही कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त कॉलेजेस टाकायचं आहे. परंतु या राऊंडमध्ये मात्र एखादं कॉलेज मिळालं तर ते ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. पहिल्यांदाच मिळालं आणि तुम्ही ॲडमिशन नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या डायरेक्ट बाहेर पडणार आहे, तुम्हाला डायरेक्ट रिपीटला जाऊ शकतो किंवा BMS, BHMS आणि BMSच्या ग्रुपमधून बाहेर पडता तुम्ही BDSमध्ये जावं लागेल किंवा फिजिओथेरपीच्या तिसऱ्या ग्रुपमध्ये जावं लागेल, किंबहुना कर्नाटकमधल्या इतर राज्यामध्ये किंवा रिपीटसाठी किंवा BScसाठी तुम्हाला जावं लागणार आहे. हा तिसरा राऊंड फार महत्त्वाचा आहे, याचे नियम मी सांगण्याचा प्रयत्न केला. ज्यांना आजपर्यंत एकही कॉलेज मिळालं नाही असेच विद्यार्थी स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकतात. चॉईस फिलिंग करण्यासाठी आताही सेकंड लास्ट चान्स आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांना स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एकदा चॉईस फिलिंग करण्याची संधी मिळणार आहे, मात्र ह्या चौथ्या किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चॉईस फिलिंग एकदाच होते. तिथून पुढे स्ट्रे वेकन्सी राऊंडचे 1, 2, 3, 4 अशा प्रकारचे 4-5 तुकडे होऊ शकतात, परंतु प्रत्येक राऊंडच्या वेळेस तुम्हाला चॉईस फिलिंग होत नसते. फक्त स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या अगोदरच चॉईस फिलिंग होते. ती चॉईस फिलिंग पुन्हा प्रत्येक राऊंडमध्ये धरली जात असते, ती चॉईस फिलिंग डिलीट होत नाही. तिथून पुढे मात्र बाद फेरी सुरू होते. थर्ड राऊंडपासून निश्चित लक्षात ठेवा ही बाद फेरी आहे. ॲडमिशन मिळालं तर घ्यावं लागेल, नाही घेतलं तर बाद. एवढंच नव्हे तर ॲडमिशन मिळाल्यानंतर घेतलं तरी पण बाद होता. मात्र ज्यांना ॲडमिशन मिळालं नाही असे विद्यार्थी पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकतात. एकंदरीत सर्व नियम सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.